नाही, ते नेमकं ते.
नमस्कार.
आज वारूळवाडीमध्ये अपघात झाला आहे, त्याचं काय कारण भाऊ? या बस कुठून कुठे येत होत्या?
बस आहे ना, ही मेन रोडनी तिकून या साईडला जात होती. आम्ही पायी चालत होतो इकडं. ही बस आहे ना एकदम या साईडने चालत होती, त्याच्यामुळं आम्ही थोडं इकडं सरकलो, त्या गाडीच्या थोडं टेकून उभं राहिलो आम्ही.
हां.
ही बस मागची एक बस टोचन करेल होती त्याला, मग त्या बसवाल्याने पिकअपवाल्याला ठोकून दिलं तिकडं.
हं. हां.
त्या गाडीचं मग असं धडक लागली. पिकअप पण बंदच ना. पिकअप लावेल होती, पिकअप लावेल होती.
दुखापत झाली का? हां.
आमचा एक माणूस जखमी झालाय मध्ये, त्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये त्याचा पाय आलाय, घुटना डायरेक्ट सरकलाय त्याचा.
हां. त्यांना दवाखान्यात नेलं का आता?
दवाखान्यात नेला आता त्यांना मतेकडं.
हां. ही नारायणगावच्या डेपोला चालली होती का गाडी?
आता हे कारवाई करते. गाडी कुठं चालली होती ते नाही माहिती.
ड्रायव्हर नव्हते का गाडीमध्ये?
ड्रायव्हर होता ना, दोन्ही ड्रायव्हर होते.
मग आता ड्रायव्हर कुठे गेले ते?
आता एक ड्रायव्हर कुठं झाले ते दिसतच नाही ड्रायव्हर कुठं गेला.
फरार आहे का?
नाही, ते सांगतच नाही कुठे येते. ते म्हणते आमचा एक माणूस येईन म्हणे तुमच्यासोबत दवाखान्यात.
मग आता त्यांचं पुढचं पाऊल काय आहे?
आता ते काहीच सांगत नाही.
म्हणताय कारवाई करणार आहोत.
ते म्हणते कारवाई करा, दवाखान्यात येऊ आम्ही, बाकी काहीच बोलत नाही.
पंचनामा झाला नाही अजून?
नाही अजून आत्ताच झालंय, 10-15 मिनिटं झाले आता.
गाडीचा नंबर किती आहे?
तुम्ही ना पहिले इकडे चला आमच्या संघात, कोणाला कोणाला पाठवा तिथे थांबायला. आम्ही डेपोमध्ये जाऊ, मग आम्ही ते म्हणा मी नव्हतो, हे होतो, असं गडबड नको व्हायला.
त्याची मागची गाडी जरा पुढे. फुगा झाला त्याचा बायाचा.
बरोबर का? ते पायी पायी चालत होते आणि ती गाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.